बऱ्याच वेळा काय होतं की व्यक्ती परदेशात जन्माला येते, तर त्या त्या व्यक्तीची पत्रिका म्हणजे ती त्या वेळेनुसार केली जाते का भारतीय वेळेनुसार केली जाते?
हम्म. नाही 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 याच्यात कसं असतं, कुठलीही पत्रिका तुम्ही करता, ओके, त्याच्या वेळेला डेट, टाइम आणि प्लेस. आता प्लेस हे काय भारतासाठी नियम हे केलेलं नाही, बांधून ठेवलेलं नाही. ओके, ऑस्ट्रेलियामध्ये जन्म झाला, तिथले अक्षांश रेखांश घ्या, जीएमटी प्लस जो काय टाइम झोन असेल तो घ्या आणि त्याच्यानुसार पत्रिका करा. आपल्याकडे काही ॲस्ट्रॉलॉजर ज्यांना हे काही माहिती नाहीये, म्हणजे ज्यांचं आयदर एज्युकेशन लो आहे किंवा अन्य काही गोष्टींमुळे ज्यांना काही माहिती नाहीये, ते याच्यासाठी फार एक इझी वे आउट काढतात जो संपूर्णपणे रॉंग आहे. ते असं करतात, ऑस्ट्रेलियाचा जन्म आहे का, काय वेळ आहे तिथली, सहा वाजता आहे का, ठीक आहे, इंडियाचा टाइम काढा त्यावेळचा, आणि त्यावेळची सहा वाजताची इंडिया म्हणजे हा इथे सहा वाजले असतील तर त्यावेळची पत्रिका करा, जी येणारच नाही बरोबर, कारण ॲसेंडंट सेम असत नाही त्या दोन्ही वेळा, म्हणजे लग्न जे म्हणतो.
एक प्रश्न,
त्यामुळे कुठलाही जन्म जरी असेल ना तरी सुद्धा तिथले अक्षांश रेखांश आणि टाइम झोन घ्या आणि पत्रिका करा.
एक मिनिट.
एक प्रश्न. आमच्या संघाच्या एकात्मता स्तोत्रामध्ये सायण माधव असा उल्लेख आहे. ते सायणाचार्य आणि माधवाचार्य हे दोघे सख्खे भाऊ होते आणि दोघेही शंकराचार्य झाले एका मागून एक शृंगेरी मठाचे. तर त्यांच्या याच्यावरून असा तर्क करता येईल का हे जुळे भाऊ असावे? कारण इतिहासातले त्यांचे काहीच पुरावे नाही. तेव्हा असे जुळे भाऊ असावेत का खास? किंवा दोन माणसांची पत्रिका एकसारखी असते का?
ते सांगितलं ना मी, एक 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 पत्रिका हसतच नाही कधीच.
मूळ नक्षत्र, मूळ नक्षत्र म्हणजे काय?
मूळ नक्षत्र हे साधारण वाईट मानलं जातं, म्हणजे ज्यांची रास धनु असते त्यांना मूळ नक्षत्र येण्याचे चान्सेस असतात. म्हणजे मूळ नक्षत्र असेल तर रास धनुच असते, म्हणजे असं मूळ नक्षत्र हे साधारण वाईट म्हणजे अनलकी या कॅटेगरीमध्ये मानतात असं.
बर.
पण इकडे मूळ नक्षत्राची पण शांत असतं, पण तिकडे पण तोच प्रकार म्हटलं असं, जसं मला यांनी विचारलं की अमुक अमुक एखादा योग आहे म्हणजे संपलं का.
ते शांत.
आता परत मूळ नक्षत्रवाले अठ्ठावीस लाख तीस लाख साठ लाख लोक असतील ना, पण बाकीची पत्रिका काय आहे इथे आपण एक पॉईंट नुसता विचारात घेतोय ना, त्याच्यामुळे त्याच्यात नाही नुसतं मूळ नक्षत्र म्हणजे वाईट असं नाही म्हणता येणार.
हा. हम्म.
मंगळ ग्रहाचा प्रभाव तीस वर्षानंतर निघून जातो का?
हा, हे साफ खोटे, हे साफ खोटे.
खोटं आहे ना? तीस वर्षानंतर बघू नये मंगळ.
हा, असं असं काही नाही. मंगळ इथे जर असेल तर मंगळ आहे, मंगळ नसेल तर नाही, दोनच गोष्ट. ते ते काय माहितीये का, हे हे कोणीतरी काहीतरी आपल्या डोक्यातनं आयडिया काढले.
कोणतरी बोलतो.
हा, कारण काय लेट व्हायला लागला मॅरेजला की चला आता मग मंगळ वगैरे सोडून द्या, हा, असे कोणीतरी टूम काढले, असं काही नसतं.
हा, असं आहे.
आणि सौम्य मंगळ वगैरे असतं का? सौम्य, तीव्र असं काही असतं?
मंगळ आहे की नाही ते जेव्हा दिलं तेव्हा तुम्ही होतात का? का लेट आला
होते. नाही.
नाही नाही होते.
नव्हता ना? हा, मी होतात तुम्ही,
नाही नाही होते ते.
हा, सांगितलं तुम्ही.
मी हे दाखवलं तेव्हा होतात?
हा, सा होते.
हो.
हा. नाही, पण सौम्य आहे असं म्हण.
नाही, हे हे मी दाखवलं तेव्हा तुम्ही होतात का?
हो. नाही कळलं नाही पण मला ते.
प्रतिमा एक चार.
अच्छा, याच्यामध्ये कसं असतं, ही जी पाच घरं आहेत याच्यामध्ये मंगळ असला तर आहे, मग तो स्ट्रॉंग का सौम्य हा वेगळा मुद्दा झाला. ओके, ते मी सांगतो तुम्हाला. पण बेसिकच मंगळ आहे का नाही हे ढोबळ आहे, मी तेच सांगितलं मग त्या ह्याच्यामध्ये की बेसिकली नुसता मंगळ आहे म्हणजे चाळीस टक्के एक्केचाळीस टक्के लोकांचा मंगळ असणारच आहे. दर चोवीस तासामध्ये दहा तास असे येतात की ज्याच्यामध्ये जन्माला की मंगळ येतोच, मग तो सौम्य किंवा तीव्र कसाही असू दे.
चार सहा
मुळात तेच आधी फार ढोबळ आहे असं मला वाटतं. सौम्य असेल तर काही इफेक्ट कमी, तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर, पण बेसिकच हे ना.
चार सहा आठ बारा एक.
म्हणजे असतो ना सौम्य तीव्र असतो असं.
हा सौम्य
चार सहा आठ बारा एक.
हा
हो, सांग ना.
काय काय गोष्टी असतात.
त्याला फारसा अर्थ नसतो.
कारण आता हा भूखंड कसा तयार झाला, कधी तयार झाला, त्या तर ती मांड ती कोण मांडतं, ती कशावरनं मांडलेली असेल किंवा त्याला काय आहे या
नाही नाही, आधी बेसिकली ह्याच्यामध्ये ॲक्युरसी येतच नाही.
बेसिकली कन्सेप्ट की भारताची पत्रिका ही कन्सेप्टच मुळात त्यात काय तथ्य आहे का?
हम्म. स्वातंत्र्य मिळाला तो दिवस किंवा असं घेतलेलं असतं ते साधारण, पण त्याच्यामध्ये कसं असतं,
नाही, पण कसं आहे की स्वातंत्र्य मिळण्यासाठी पारतंत्र्य यावं लागतं, पारतंत्र्याच्या आधी काहीतरी होतं म्हणजे.
नाही नाही, मी मी उत्तर देऊ का? मी उत्तर देऊ का याचं?
हा
हा, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट हे जे असतं भारताची पत्रिका किंवा अमुक हा देशाची पत्रिका, याच्यात ॲक्युरसी येऊच शकत नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट त्याची ओरिजिन कोण शोधायला जाणार जे तुम्ही म्हणताय, ओके, स्वातंत्र्याच्या आधी वगैरे, त्याच्यामुळे ते माहीत होऊ शकत नाही, एक भाग झाला.
बरं.
पॉईंट नंबर टू असा असतो की ज्योतिषाची डेव्हलपमेंट म्हणजे जे नियम फॉर्म केलेले आहेत किंवा what ever G development या फील्डची झालेली आहे त्याच्यामध्ये ती माणसाच्या लाईफसाठी झालेली आहे. ओके, आता काही लोक असं म्हणून विचारतात की बाबा जसं माणसाची असते पत्रिका तशी गाईची पत्रिका नसते का? हम्म पण इथे असा प्रश्न आहे की बेसिक ज्योतिषाची डेव्हलपमेंट ही माणसाच्या लाईफ धरून झालेली आहे, गाईच्या लाईफ धरून झालेली नाही. आता समजा या हॉस्पिटलमध्ये माणसाचं मूल जन्माला आलं, बाजूच्या गोठ्यात गाईला पण वासरू झालं त्याच वेळेला, असं आपण धरून चालू, मग ती पत्रिका आणून दिल्यावर काय त्याचं एज्युकेशन मॅरेज हे बघणार का तुम्ही? म्हणजे हे माणसाची पत्रिका आहे हे बेसिक ॲझम्पशन आहे. ओके, आता जसं सायन्समध्ये काही नियम आहेत की बाबा कुठलीही वस्तू भौतिकशास्त्रामध्ये कुठल्याही वस्तूवर बाह्य बल पडत नाही तोपर्यंत मुवमेंट होत नाही. ओके, आता ही अवकाशात गेली तर बाह्य बल न पडता मुवमेंट होते ना, पण इथे बेसिक ॲझम्पशन आहे की ती वस्तू that I thing is on earth, हे बेसिक ॲझम्पशन आहे. तसं ही माणसाची पत्रिका आहे हे बेसिक ॲझम्पशन आहे. आणि तुमचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये ॲक्युरसी येणारच नाही, भारताचं भविष्याची ॲक्युरसी येऊच शकत नाही.
नाही, मग ते भारताचे जे लीडर्स आहेत, हा,
राजकीय भविष्य वगैरे हा जो काय प्रकार आहे ना, याच्यामध्ये ॲक्युरसी येऊच शकत नाही.
म्हणजे भारताचे जे पॉलिटिकल लीडर्स आहेत, काय ते प्राईम मिनिस्टर आहे का प्रेसिडेंट आहे, त्याच्यावरनं काय हे होऊ शकतं
हा, त्याच्यावरनं आपण थोडंफार त्या इंडिव्हिज्युअल वरनं आपण बघू शकतो.
करू शकतो की बाबा कोण आहे त्याचा फायनान्स मिनिस्टर कोण आहे त्याच्यावरनं.
हा, फिनान्स मिनिस्टर नाही, कोण जे म्हणजे त्या फील्ड, आपण ज्या फील्डमध्ये बघणार आहे त्याचा हेड जो कोण असतो, करेक्ट,
हा, हे तसं त्याच्यावरनं होऊ शकतं.
आता मध्ये एक भृगुसंहिताचा आता उल्लेख झाला, तर मी असं काहीतरी ऐकलं होतं की आत्ता आपण ज्याला वर्तमान म्हणतो हा actually in the history of time it is a history and we are living, it is अख्खा जर टाइमलाईन घेतली तर आपण कुठेतरी मागच्या फेजमध्ये आहोत आणि ऑलरेडी काळ हा कुठेतरी पुढे गेलेला आहे.
त्याच्यावरून बघू. हम्म हम्म
It is just we are calling that as a present and living. पण भृगुसंहिता जे भृगु ऋषी होते म्हणे त्यांनी ते सगळं मागचं लिहून ठेवलं आणि that's why things like ते काय नाडीशास्त्र आणि ते की जे तुम अगदी ॲक्युरेट सांगतात, किंवा काही जणांमध्ये तुझ्या आयुष्यात पुढे पुढे एक धृतराष्ट्र नावाचा माणूस येईल, तो तुझा गुरु असेल किंवा काहीतरी, म्हणजे इथपर्यंत ते ॲक्युरेटली सांगतात.
हम्म
तर हे हे असंच आहे का? म्हणजे
नाही, हे असं असावं. आणि आणि त्याच्यामध्ये आणखीन एक कसं असतं माहिती का?
म्हणजे खरं तर म्हणजे आत्ता हे जे हा इन्सिडन्स हा हिस्ट्रीत चाललेला आहे कुठंतरी, त्याला आपण वर्तमान म्हणतोय की आज तुमची माझी पहिल्यांदा ओळख झाली, तर कदाचित त्या नाडीशास्त्रात म्हणतात किंवा कोणीतरी गोडसे माणूस तुझ्या घरी येणार आहे आणि तो काहीतरी या विषयावर बोलणार आहे, तर हे त्यांनी लिहून ठेवलंय म्हणे.
नाही, हम्म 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 किंवा नाही किंवा हम्म नाही हम्म ह्याच्यामध्ये आणखीन सुद्धा एक एक्सपिरियन्स आपल्याला खूप वेळेला आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आलेला असेल. एखाद्या माणसाला आपण भेटतो किंवा एखादा इन्सिडन्स, ओके, की अमुक अमुक ठिकाणी मी गेलो आणि तिकडे असं वाटतं की मी इथे आधी आलोय, ओके, असं काही लोकांच्या बाबतीत होतं त्याच्यावर.
देजावू प्रत्येकाला होत असतो.
हा, असं. तर आणि दुसरा एक तुम्ही मुद्दा म्हटला त्याचा ग्रहाच्या महादशेचाच प्रभाव असतो.
हा, महादशेचा किती प्रभाव पडतो?
आधी महादशा म्हणजे काय?
मी मी मगाशी जे म्हटलं की वीस ते साठ किंवा वीस ते ऐंशी याच्यामध्ये ज्या महादशा येतील, ओके, त्याच महत्वाच्या असतात.
हम्म. हम्म. आणि मग त्याचाच प्रभाव सगळ्यात जास्त.
मगाशी मी जे सांगितलं काळाचं, ते ह्याच्यासाठीच महत्व.
हो, बरोबर.
महादशा सगळ्यात महत्वाच्या असतात. महादशा म्हणजे काय सांगतो, महादशा अंतर्दशा म्हणजे, महादशा म्हणजे मोठे काळ, अंतर्दशा म्हणजे छोटे काळ, ओके, असा तो प्रकार. ते फक्त काळ एवढं त्याचं मिनिंग आहे. दशा म्हणजे वाईट असं त्याचं मिनिंग नाही.
दशा. अच्छा,
प्रत्येक ग्रहाला ती दशा ठरते, थे- त्याला ती थेरी आहे ते.
दशा झाली म्हणजे तसं वाईट अर्थाने नाही. महादशा म्हणजे मोठा काळ आणि अंतर्दशा म्हणजे छोटे काळ. तर महादशा खूपच महत्वाच्या असतात.
हम्म.
म्हणजे एक जस्ट पॉईंट म्हणून सांगतो की याच्यामध्ये ओरिजिनल पत्रिका किती चांगली असली आणि जर महादशा चांगल्या नाही आल्या तर त्याचा काही उपयोग नसतो. म्हणजे एखाद्या एखादा माणूस आहे आणि एक वीस वर्षाचा मुलगा आहे आणि किंवा एक साठ वर्षाचा माणूस आहे आणि त्याच्या नावावर कोणीतरी दोन कोटीची दोन कोटी ठेवलेत, पण असं सांगितलं की ही इस्टेट वीस वर्षांनी मिळेल, ओके, तर आत्ता त्याच्या नावावर आहे का का नाही आहे, आहे, पण उपयोग काय आहे का, काही नाही.
अच्छा. काय नाही.
फरक आहे की तुमची ओरिजिनल पत्रिका खूप चांगली आहे, पण महादशा वीस ते साठ, वीस ते ऐंशी मध्ये चांगल्याला काही उपयोग नाही.
हा हा हा. हम्म.
म्हणजे जसं मी म्हटलं असं की जॉब ग्रोथ साठी उत्तम महादशा वयाच्या अठराव्या वर्षी संपली, काय उपयोग आहे का?
काय उपयोग सुरू झाली.
वयाच्या ऐंशीव्या वर्षी सुरू झाली, उपयोग आहे का? टोटल महादशा एकशे वीस वर्षाचा असतो, त्याच्यामुळे त्यातला काही एकूण एक येत नाही.
बरोबर. दुसरा असा प्रश्न आहे की गुरु हा ग्रह सर्व राशींना शुभ असतो का? आणि जर तो अष्टमेश असेल तर त्याची महादशा कशी असेल?
हम्म. नाही नाही ह्याच्यासाठी मला ते आता कसं माहिती आहे का, हा प्रश्न फार वेग आहे. पॉईंट फर्स्ट पार्ट जो आहे प्रश्नाचा त्याचं उत्तर मी देऊ शकतो, पण पार्ट टू जो आहे की अष्टमेश असेल तर काय वगैरे, हे इंडिव्हिज्युअल पत्रिका. गुरु अष्टमेश कोणी केलं विचारलंय?
नाव नाही.
मी विचारते.
हा, अष्टमेश गुरु अशा अठ्ठावीस लाख पत्रिका येऊ शकतील ना, म्हणजे
हम्म.
नाही नाही, पण तेव्हा जेव्हा त्याची महादशा चालू असते तेव्हा.
काय धनु किंवा मीन रास. नाही नाही कसं आहे अष्टमेश, हो पण म्हणजे अष्टमेश गुरु आणि त्याची महादशा अशा सुद्धा तीस लाख पत्रिका येऊ शकतील. अष्टमेश गुरु म्हणजे काय, धनु किंवा मीन रास अष्टमात यायला पाहिजे.
नाही, युजली असं म्हणतात ना की अष्टम अष्टमेशाची दशा असते ती नेहमी वाईट जाते, पण जर तो अष्टमेश गुरु असेल तर काय असं.
हा नाही नाही आता तुमचा पार्ट वन जो आहे ना, पार्ट वन त्याचं उत्तर महत्वाचं आहे ते मी देतो की गुरु हा जो ग्रह आहे हा कुठल्याही राशीला शुभ असतो का असं विचारलं ना.
हा, शुभ असतो.
हा, आता ह्याचं उत्तर असं आहे की गुरु हा एक एकच ग्रह असा आहे जो खूप वाईट करत नाही. ओके, म्हणजे गुरु वाईट आला समजा ओरिजिनलची पत्रिका आहे तरी त्या माणसात खूप वाईट होत नाही. खूप वाईट होत नाही म्हणजे जसं मी मगाशी एक्झामचं उदाहरण दिलं की एखाद्या मुलाचा अभ्यास नाही झाला, जेमतेम अभ्यास झालाय, आता बघू काय होतंय ते एक्झाम मध्ये, असं देऊन आला आणि चाळीस मार्क पासिंगला अडतीस पडले आणि मग लास्ट मुमेंटला दोन ग्रेस मार्क मिळाले आणि पास झाला, म्हणजे वाचला. ओके, तर सेव्ह होणं एखाद्या गोष्टीपासून हा जो प्रकार आहे तो because of गुरु.
अकरावा ग्रह चांगला म्हणतात काय?
पण मग तो कुठलीही रास, कुठलंही लग्न किंवा कुठलीही रास असली तरी तो म्हणजे अशुभ फळ असं देत नाही असं आहे.
नाही नाही हे हे मिसअंडरस्टँडिंग आहे. अशुभ फळ देत नाही असं नाही, अशुभ फळ देतो पण इंटेन्सिटी खूप लो असते असं.
पुढचा प्रश्न ह्याच्याबद्दल आहे, कालसर्पयोग काय आहे आणि त्याच्यावरती उपाय काय?
हा एक प्रश्न चांगला.
हम्म.
आता याच्यामध्ये काय कालसर्प योग म्हणजे ज्या लोकांना माहिती आहे तर त्याच्यावर उपाय हा असतोच. म्हणजे एकूण एक जे काय अडचणी प्रॉब्लेम जे काय त्याच्यावर उपाय हा असतोच.
हम्म.
हे आधी हंड्रेड पर्सेंट मिसअंडरस्टँडिंग आहे, असं नसतं.
बर.
प्रत्येक जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर उपाय नसतो. असं जर असतं तर कुठल्याच माणसाला काहीच प्रॉब्लेम आला नसते. प्रॉब्लेम आला की उपाय कर, प्रॉब्लेम आला की उपाय कर, असं नसतं. आता याच्यात काय असतं सांगतो, उपाय हा जो प्रकार असतो ना हा ऑलवेज ग्रेस मार्क सारखा असतो. परीक्षेमध्ये जसे ग्रेस मार्क मिळतात तसा असतो. म्हणजे एखाद्या एक्झाम मध्ये पासिंग मार्क असेल चाळीस आणि एखाद्याला मिळाले अडतीस, तर दोन पाच ग्रेस मार्क देता येतो. पण एखाद्या एक्झाम मध्ये त्याला मिळाले दहा, पासिंग आहे चाळीस, मिळाले दहा, तर तीस मार्क ग्रेस नाही देत आहेत. मिळालेल्या मार्काच्या तिप्पट ग्रेस मार्क कुठल्या एक्झाम मध्ये मिळत नाही. तर इकडे सुद्धा तसंच असतं की बेसिक इंटेन्सिटी जर लोअर साईडला असेल तरच उपाय करून उपयोग होतो. इंटेन्सिटी ऑफ the problem खूप जास्त असेल तर उपाय करून उपयोग होत नाही. आणि आणखीन एक याचा मुद्दा असतो की इम्प्रुव्हमेंटसाठीचा स्कोप असावा लागतो बेसिक टाइम पिरियड्समध्ये. म्हणजे उद्या मी सांगितलं बाबा चला ह्या रोडवरनं सरळ जा आणि अर्धा किलोमीटर जाऊन take first left turn, okay, तर लेफ्ट टर्न असेल तर घेऊ शकतो ना, लेफ्ट टर्नच नसेल तर काय तो करणार?
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे इम्प्रुव्हमेंटसाठीचा स्कोप हा बेसिकली असेल आणि इंटेन्सिटी ऑफ the problem ही जर लो असेल तरच उपाय करून उपयोग होतो. नाही तर मग आपल्याला असे लोक मिळतात की मी हा ह्या बोटामध्ये चार अंगठ्या घातल्या, ह्या बोटामध्ये चार अंगठ्या घातल्या, उपयोग काय झाला? काही नाही.
काही नाही, म्हणजे त्या मूळ पत्रिकेतच काही सुधारण्याचं काही नाही.
हा
हा,
बरोबर आहे.
तर त्यावर पण जरा प्रकाश टाका.
आता याच्यामध्ये काही अशा राशी असतात ज्यांचा योग होतो. फॉर एक्झाम्पल आता तूळ आणि मीन, ओके, तर इकडे पण असंच मोस्टली हे केलं सांगितलं जाता सांगितलं की ह्यांचं जर लग्न एकमेकांशी झालं तर परत एकाची डेथ होईल कोणाच्या सहा महिन्याच्या आत किंवा एक वर्षाच्या आत वगैरे वगैरे.
हम्म. हम्म. हा.
परत मी म्हटलं तसं की ह्यालाही काही अर्थ नाही की जसं मी म्हटलं तसं की बाबा डेथ हा जो मुद्दा असतो तो बेसिकली मॅच मेकिंगवर अवलंबूनच नसतो. अशी जर डेथ व्हायला लागली म्हणजे एवढा एवढा तो इझी मुद्दा नाहीये मृत्यू, की हिच्याशी लग्न झालं ना तर तू सहा महिन्याच्या आत मरशील आणि नाही झालं तर आणखीन बरीच वर्ष जगशील, असा तो मुद्दा असत नाही.
हा. जगशील. हा. बरोबर.
त्याच्यामुळे या हे साफ खोटे हा जो मुद्दा ते सांगितला आता. त्याच्यामध्ये परत मी म्हटलं तसं त्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की समजा तूळ आणि मीन असेल, ओके, पण मॅरिड लाईफ इंडिकेटेड जे इंडिव्हिज्युअल हॉरोस्कोप मध्ये आहे ते खूप व्यवस्थित असेल आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात मी म्हटलं तसं नेचर मॅचिंग हे जर होत असेल, मॅरिड लाईफ व्यवस्थित असेल तर त्यांचं जरी लग्न झालं तरी त्याच्यामध्ये काहीही ऑब्स्टिकल येणार नाही किंवा त्याच्यामध्ये मॅरिड लाईफ वाईट जाणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. आता फक्त एवढंच सांग की मृत्यू षडाष्टक म्हणजे कुठल्या राशीपासून कितवी रास, ते पण जरा लोकांना कळेल.
आणि हा आणखीन ह्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा मला ऍड करायचा आहे.
हा.
राशी किती आहेत? बारा.
हा.
माणसं किती आहेत? अनेक.
भरपूर. हो.
ओके, म्हणजे नुसतं तूळ आणि मीन राशीची मी माणसं जर काढली की ज्यांचे एकमेकांचे लग्न होण्याचे चान्सेस आहेत, त्याचे हजारो लाखो निघतील.
हम्म.
त्याच्यामुळे या मुद्द्याला काही अर्थ नाही.
बरोबर. ते फक्त आता एक म्हटलं तसं की मृत्यू षडाष्टक केव्हा होतो, एक कुठली रास कितवी रास म्हणजे राशीपासून कितवी रास असेल तर, असं एक पण एक सांगायला
हा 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 नाही, त्याच्यामध्ये कसं आहे, साधारण कुठलीही रास असते. आता त्याच्यामध्ये इव्हन ज्या राशी आहेत म्हणजे विषम आणि सम असे जे दोन भाग पडले जातात, तर त्याच्यामध्ये इव्हन जी रास आहे, रास असेल सम, तर तिच्यापासून आठवी रासमध्ये हा योग होतो मृत्यू षडाष्टक.
हम्म. हो. हा, म्हणजे मुलाची रास जर जी असेल तर त्याच्यापासून आठवी रास मुलाची असेल तर तो मृत्यू षडाष्टक योग होतो.
हा, मृत्यू षडाष्टक मानला जातो.
ओके ओके, ठीक आहे. आता हे मृत्यू.